मा Dhanlaxmi hardware and plywood, Pathri road, Selu. सर्व नामांकित कंपन्याचे मिळण्याचे ठिकाण. रामेश्वर गटकळ यांचे गटकळ करिअर अकॅडमी स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्र, सातोना रोड, सेलू. सेलू शहरातील नूतन महाविद्यालय परिसरात गाड्यावर पाणीपुरीची विक्री करणाऱ्या एका एकवीस वर्षीय तरुणाची मिसिंग दाखल झाल्यानंतर त्याचा मृतदेह खेडुळा या पाथरी पोलीस ठाण्याअंतर्गत असलेल्या परिसरात विहिरीत दोन जुलै रोजी आढळून आला आहे. घटनास्थळी त्याने आणलेली दुचाकीही आढळून आली आहे. या तरुणाच्या पार्थिवावर सेलू तालुक्यातील वाकी या मूळ गावी गुरुवार तीन जुलै रोजी सकाळी दहा वाजता अंत्यसंस्कार करण्यात आले. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती याप्रमाणे. सेलू तालुक्यातील वाकी येथील अनिकेत भागवत अवचार व एकवीस वर्ष हा पाणीपुरी विक्रीचा गाडा शहरातील नूतन महाविद्यालयाच्या परिसरात चालवित असे. सकाळी गावाकडून नेहमीप्रमाणे पाणीपुरीचा गाडा लावण्यासाठी एक जुलै रोजी सकाळी अकरा वाजता आला. त्यानंतर खबर देणारा याचा भाऊ दुपारी चार वाजता गाड्याजवळ आला असता त्या गाड्यावर सामान दिसले, पण भाऊ आढळून आला नाही. तेव्हा शेजारी चहाच्या गाड्यावाल्याने सकाळी अनिकेत अवचार यांनी येऊन सामान ठेवून गेल्याचे सांगितले. सर्वत्र चौकशी केल्यानंतर दोन जुलै रोजी दुपारी दोन वाजता मिसिंग दाखल करण्यात आली. पाथरी पोलीस ठाण्याअंतर्गत असलेल्या खेडुळा परिसरात एका विहिरीत मृतदेह आढळून आला. पाथरी पोलिसांनी घटनास्थळी भेट देऊन शवविच्छेदन केल्यानंतर प्रेत नातेवाईकाच्या स्वाधीन केले. गुरुवार तीन जुलै रोजी सकाळी दहा वाजता अनिकेत अवचार याच्या पार्थिवावर वाकी येथे अंत्यसंस्कार करण्यात आले. घरून वाकी येथून पाणीपुरीचा गाडा लावण्यासाठी निघालेला अनिकेत अवचार सेलू सोडून पाथरीच्या दिशेने सुमारे वीस किलोमीटर अंतरावर त्याचा मृतदेह विहिरीत सापडतो. त्याने आणलेली दुचाकी आढळली. या प्रकाराचे नेमके गूढ पोलीस तपासाच्या नंतरच उलगडेल. अनिकेत अवचारने घेतलेल्या या टोकाच्या निर्णयामुळे वाकीसह परिसरात हळहळ व्यक्त करण्यात येत आहे. त्याच्या पश्चात आई, वडील, एक भाऊ असा परिवार आहे. Narayani matching centre, Mondha, Selu.